कोशिश करत असेल तो दात.
बघ ऐकतोय का? हा. ए, हट. अरे चपला कुठे आहे? हट रे.
असं दादाच्या बड्डेचं आज आपण अ, जेवणाचं मेनू बघूया. तर आज आहे गुरुवार आहे, त्याच्यामुळे आज व्हेजमध्ये आपण बघू शकता आपल्याकडे काय काय आहे. इथे मस्त पुऱ्या तळलेल्या आहेत मेनूने आणि इथे मस्त छोलेची भाजी, आमच्या बच्चे कंपनीच्या
छोले.
है ना?
आवडीची आज मस्त छोलेपुरी इथे रेडी आहे.
अरे अजून
तर या मस्त छोलेपुरीचं तर इथे आहेच मेनू. आणखीन बघूया काय काय आहे ते. काय आहे ग मेनू आणखीन?
काय
तर इथे पुरी भाजी हे आपलं होममेड जेवण आहे आणि इथे मस्त मागवलेली आहे पनीर बिर्याणी, पनीर मटका बिर्याणी.
मटका बिर्याणी.
तर आज असा हा मस्त बड्डेचा मेनू आहे आणि हा आहे आमचा बड्डे बॉय
केक आता लेट नसेल ना झाला?
घे कुठला पण.
मला बसायला
आणि हा आहे आमचा birthday boy. Birthday boy hi.
Hello,
आणि बड्डे बॉयसाठी आणलेलं आहे छान असं,
फक्त बड्डे बॉयसाठी
फक्त बड्डे बॉयसाठी आणलेलं आहे छानसं चॉकलेट,
चॉकलेट.
च फुल.
हा, चॉकलेट.
चॉकलेटचं फुल.
thank you.
हम्म.
तुझं आधी कोण?
आणि आमच्या दक्षनी पप्पासाठी बनवलेलं आहे मस्त. ए बघू ते काय ग्रीटिंग बनवलंयस, त्याच्या पप्पासाठी बनवलेलं मस्त greeting.
Thank you Dad.
Happy birthday पप्पा.
Thank you.
Good boy.
मस्त ग्रीटिंग बनवलंय रे. आणि आपल्या बारक्या कुठे आहे? इथे निहू पण आता पप्पाच्या बड्डेसाठी ग्रीटिंग बनवायला घेतलेलं आहे निहूने पण. मेहनत बघताय पप्पाच्या बड्डेसाठी.
पप्पा
व्यवस्थित. हा हो हो
चल इकडे.
बस बस नाही काय का तुझा बर्थडे माझा ना.
ते बघ, त्याने पण बनवलं तुझ्यासाठी.
हा मग तू मला दे, मी काय तुला देतो रे असं.
तुझा बर्थडे
पण तू आणि दिसताना खूप छान दिसत.
छानच. हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you Nehu. Thank you. काय केलेलं उघडे
मस्त आमच्या भाचे कंपनीने बघा. अरे मस्त बनवलंय ना. बघ आता एवढ्याशा वेळात बनवलं त्याने.
मग एवढं टाइम कमी असताना त्याने एवढं केलं.
बघ.
सकाळी छापलं.
एक
सगळ्या गिफ्टपेक्षा जास्त असं छान गिफ्ट निहू आणि दक्षने दिलेलं आहे पप्पाला ना.
मैकेनिकल आणि
ए बाळा, तू बस जा ना पप्पाच्या बाजूला तिकडे.
मम्मीचा चढलं सगळे, मी दिसेलच नाही आता काय करायचं.
बरं ठीक आहे, मग इथे इथं थांब. हा, आता हा काहीतरी कारनामे करेल.
<laughs> इकडे बघा भाई.
उभा कर ना.
नाही, उभा पेक्षा. तर आम्ही मस्त, चला तर आम्ही आता जेवायला बसतोय. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त.
पप्पाच्या बर्थडे या सगळ्यांनी पप्पाच्या बर्थडेचं स्पेशल जेवण जेवायला.
चला येतो. सगळ्यांनी मस्त जेवणाचा आस्वाद घ्यायला. इथे आहे पनीर मटका बिर्याणी, इथे आहे पुरी, छोले, बासुंदी, पनीर चिली, आम्रखंड आणि रायता आणि इथे भाकरी. तर ह्या सगळ्यांनी जेवायला.
हम्म.
नाही.